पोलीस भरतीची सूचना आलेली आहे मित्रांनो, तरी लक्ष द्या मित्रांनो, पूर्ण माहिती याच्यामध्ये आहे, तर लक्ष द्या. पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार आहे. ठीक आहे, तर बघा, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची पन्नास टक् पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. ठीक आहे, तर हा गडचिरोली जिल्ह्याचे आहेत, अशा पद्धतीनं जवळपास इक्विव्हॅलंट सेमच सगळ्या जिल्ह्यांमध्ये भरती होईल, फॉर्मॅट वगैरे. ठीक आहे, लक्ष द्या. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एक ते दहा प्रमाणात उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल मित्रांनो. तर लक्ष दिले का, जसं म्हणजे एक ते दहा म्हणजे प्रति एका पोस्टसाठी दहा उमेदवार, म्हणजे जसं इथं फॉर एक्झाम्पल सातशे बेचाळीस रिक्त पदे म्हणत आहे, याची माहिती देतोच मी कोणत्या कॅटेगरीसाठी किती आहे. तर लक्ष द्या, सातशे बेचाळीस म्हणजे सात हजार चारशे वीस लोकांना फायनली याच्यामध्ये बोलवतील, कारण टेन पर्सेंट किती सातशे बेचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीनं. याच्यानंतर लक्ष द्या, उमेदवारांना लेखीमध्ये चाळीस टक्के गुण अनिवार्य आहे. लेखीमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. ठीक आहे, सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. ठीक आहे, थोडासा प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडासा कमी जास्त राहू शकते, काही विषय नाही. ठीक आहे, शारीरिक वगैरे याच्यामध्ये होईल. तर अशा पद्धतीनं आहे. उ उमेदवार ओपनलीसुद्धा याच्यामध्ये आहेत, फॉर्म भरू शकतात. तर लक्ष द्या, गोंडी भाषा, गोंडी चाचणी, लेखी परीक्षा वगैरे याच्यामध्ये होईल. गडचिरोली जिल्हा आपला याच्यामध्ये हे खूप खूप महत्त्वाचा आहे, पेपर सेपरेट होतो. ठीक आहे, गम गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. समेत सदर उमेदवारांना प्र प्रचलित नियमानुसार संबंधित तहसीलदार यांनी दिलेला वास्तव्याचा दाखला जोडणे आवश्यक राहील. ठीक आहे, तहसीलदाराचा हा लागेल तर हा बनवून घ्या मित्रांनो, आताची वेळ आहे. याच्यानंतर रिक्त पदांची माहिती लक्षात घ्या. टोटल बघा सातशे बेचाळीस वॅकन्सीज आहेत, त्याच्यामुळे थोडासा फुसट दिसत आहे. सर्वसाधारण सदतीस सहासष्ट प्रत्येक याच्यामध्ये कॅटेगरीमधले. ठीक आहे, भटक्या जमाती इतर मागासवर्गीय सत्तेचाळीस वॅकन्सीज, सहासष्ट. ठीक आहे, आहेत बऱ्यापैकी सगळ्यांसाठी जागा आहे त्याच्यामध्ये. अनुसूचित जाती जमातीपासून तर ओपन ओ बी सी सगळ्यांसाठी वॅकन्सीज आहेत. टोटल सातशे बेचाळीस जागा आहेत. हे अशा पद्धतीनं. तर पाचपासून फॉर्म भरणे सुरू, जशी ॲडव्हर्टाइजमेंट बिलकुल.
सातशे बेचाळीस टोटल वॅकन्सीज आहेत मित्रांनो गडचिरोली जिल्ह्यासाठी, तर लक्ष द्या. सर्व कॅटेगरीसाठी वेगवेगळ्या जागा आहेत, याच्यामध्ये भरपूर जागा आहेत, सर्वसाधारण दोनशे एकोणतीस. महिलांसाठी सुद्धा राखीव जागा आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या, इमाव सत्तेचाळीस सत्तेचाळीस. ठीक आहे, प्रत्येक कॅटेगरीसाठी भरपूर जागा आहेत जवळपास मागच्यापेक्षा. ठीक आहे, तर फॉर्म पाच तारखेपासून भरणे सुरू होणार आहे. कशा पद्धतीने फॉर्म वगैरे भरायचा पूर्ण सविस्तर माहिती टाकेनच मी चॅनलवर. तत्पूर्वी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ.